बऱ्याच दिवसात व्हिडिओ केला नव्हता. त्याचं कारण असं होतं की आर्यनची स्कॉलरशिपची परीक्षा होती आणि त्यामुळं कुठं जाणं झालं नाही आहे आणि त्यामुळं व्हिडिओही बनवता आला नाही. तर आज आहे परीक्षेचा दिवस आणि हे सगळे पालक जे आहेत तर ते मुलांना सोडायला आलेले आहेत. तर आजकाल काय होतं आहे ना की अगदी म्हणजे बारीक बारीक पोरांवरही शिक्षणाचा खूप मोठा ताण आहे आणि ते पालक एवढे टेन्शन घेत आहेत त्याचे <laughs> त्या मुलांच्या शिक्षणाचं की अगदी सगळेजण तिथं येत आहेत ह्याच्यासाठी, म्हणजे काय म्हणताय त्याला, परीक्षेसाठी अगदी सोडायला आई वडील सगळे आले होते त्या मुलांच्या परीक्षेचं टेन्शन घेऊन. आता एक पेपर झाला आहे आणि लंच टाईम झाला आहे आणि लंच उरकल्यानंतर मुलं असे दुसऱ्या पेपरची तयारी करतायत. म्हणजे तेही किती ॲडव्हान्स झालेले आहेत. म्हणजे मी माझा जर विचार केला तर मी कधी एकदा पेपर संपेन आणि घरी जाईन असं व्हायचं, पण ही पोरं अजूनही अभ्यास करतायत. आणि फायनली आर्यनची स्कॉलरशिपची परीक्षा संपलेली आहे आणि हे पालक जे आहेत तर ते आता <laughs> परत एकदा आपल्या मुलांना घ्यायला आलेत आणि वाट बघतायत. जवळपास 3-4 तास झालं, 4-5 तास झालं मुलं बाहेर आहेत आणि आर्यनही आला आहे.